मित्रांनो, बघा, आपले प्रवीण दादा पाटील आहे उसाटणेचे, मोठे आयोजक आहेत मुंबईमध्ये. उसाटणं मैदान बोललं तर एक नामवंत मैदान, एक हिंद केसरी मैदान बोललं तरी चालेल. आणि त्यांचे मैदानाचे आयोजक आणि मित्र परिवार आहे आणि त्यांच्या सोबत आपण चर्चा करणार आहे दोन शब्द. प्रवीण दादा, नमस्कार. मागच्या मैदानासारखंच या मैदानाला पण तुम्ही भेट दिला, तर आज कसं वाटलं? दादांच्या शब्दावरती तुम्ही आलेले आहेत इथे.
हो, त्यांच्या शब्दाखातीरच आम्ही येत असतो आणि आमचे त्यांचे घरचे संबंध आहेत आणि त्यांचं मैदान माझी तरी इच्छा आहे पूर्ण सीझन चालावा. पण त्यांची इच्छा वाटत नाही का पुढचे सीझन म्हणजे आपण जसं रेग्युलर मैदान असतं तसं, पण मैदान पण चांगले आहेत, खर्च करावा लागेल आणि मैदानाच्या बाबतीत मग रायगड आमच्या पेक्षा मैदान कमी आहे, तर मैदान नित्यनेमाने घेत राहिले तर चांगलं होईल.
दादा, तुम्हाला दादांचं आयोजन नियोजन कसं वाटलं?
आयोजन चांगलं आहे सध्या, कारण पावसाळ्यामध्ये आपल्याला कधी गाड्या खेळायला भेटत नाही, ते त्यांचे आपले सर्व जे हाऊस ठेवतात, तर आम्ही तर कधी पावसाळ्यामध्ये खेळत नाही, पण आता यावर्षी आम्ही सुरुवात केली आहे. पुढल्या वर्षी नक्कीच विचार करू बैल खाली ठेवायचे आणि असा आनंद घेत राहू.
दादा, तुमचं नाही, तुमचं मैदान वगैरे कधी चालू होणार आहे? उसाटणं मैदानाची आतुरता लागलेली आहेत, म्हणजे मंडळींना सर्व शर्यत शौकीन असतील किंवा चालक असतील, गाडा चालक, तर कधी बघायला भेटेल दादा?
लवकरच तुम्हाला मैदानाची ओपनिंग ऐकायला भेटेल. तसं मैदानाचं काम आजपासून चालू केलंय आणि 10 दिवसानंतर आम्ही तुमच्या सेवेत तत्पर राहू.
तर अजून काय सांगाल दादांबद्दल? दादांच्या स्वभावाबद्दल काय सांगाल? कधीपासून ओळखता तुम्ही?
नाही, ओळख आमची अगोदरपासून आहेत आणि एक 10-15 वर्षापासून आमचे संबंध आहेत. राहिली गोष्ट त्यांचा स्वभाव आणि त्यांचं मैदान, त्यांची कमिटी उत्कृष्ट काम करत राहते. फक्त लोकांचा सपोर्ट भेटत नाही, स्पष्ट सांगतो तुला, रागाला तर चालेल किंवा लोकांना राग आला.
बरोबर बरोबर दादा,
लोकांचा सपोर्ट गरजेचा आहे, कारण कसं आहे आपल्या भागात दुसरं मैदानच नाही पावसाळ्यात.
नक्की नक्की दादा.
हा एक मैदान पावसाळ्यापेक्षा घाटावरपेक्षा हा मैदान श्रेष्ठ आहे, पण लोकांना त्याची हे नाही बघत.
दादा, तुम्ही बोलले नक्कीच आहे, कारण की आपल्यासाठी आणि बैल मालकांसाठी आणि शर्यत शौकीनांसाठी एक आयोजन ठेवतात आणि आयोजन ठेवणं पण एक मोठी गोष्ट आहे, कारण की ती सोपी गोष्ट नाही. सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करायला लागतात, निर्णय असतील, सगळ्या शर्यत सोडल्यापासून, देण्यापासून, विजय देण्या तर काय सांगाल दादा?
कसं आहे, निर्णय आणि यांची कमिटी यांची सांगड जेव्हा केव्हा होईल सांगू शकतो तुला, जेव्हा बैल मालकांचा यांना सपोर्ट भेटेल. तर मी आता गाड्या सोडत होतो, बैल मालकांचा सध्या सुरुवात आहे तरी सपोर्ट नाही. आणि याच्यानंतर मग बैलगाडा मालकांना मी आव्हान करतो का आपला जर शौक किंवा नाद आपला पुढे असं चालू करा तर तुमच्या सपोर्टची गरज प्रत्येक गाडा मालकाला किंवा प्रत्येक मैदानवाल्यांना आवश्यक आहे.
बरोबर. दादा, आता आपण बघतो बरेच म्हणजे ना मुंबईमधले नंदी घाटावरती जातात, तर तुम्हाला काय वाटते, एवढे लांब नंदी घेऊन जातात आणि ते तिथे पण दादा आपले बैल उभेच असतात. तर तुमचं काय म्हणजे संदेश आहे, तुम्ही काय सांगाल? म्हणजे न्यायला पाहिजे की नाही? कारण की मुंबईमध्ये पण आता रिटघर मैदान आहे ना, पावसाळी पण चालू आहे, तर कुठे ना कुठे एक शर्तीसाठी एक संधी मिस करतात, काय सांगाल?
नाही, असं नाही सांगता येणार. सांगतोय तुला, बैलाला, आपल्या शर्यतीच्या बैलाला माझ्या मते तरी 2 ते 3 महिने तरी आराम पाहिजे. त्यासाठी लोक बैल वरती नेतात.
ओके ओके.
वरती पलवली तरी लोक 15 दिवसातून, 10 दिवसातून बैल पलवतात. आणि जर मुंबईला असले तरी ठेवण्याचं सर्व गोष्टी चा अभाव असेल, म्हणजे बैल सांभाळण्यापासून अभाव असतो. स्वतः आम्ही सुद्धा पावसाळ्यामध्ये बैल सांभाळतो.
बरोबर बरोबर. तर खूप खूप धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल. आणि दादा बोला.
दादा, एक मिनिट. आता माझ्या मैदानात बिल्लाबाई उसांडेकरांचा सतत दोन वेळा विजय झाला आणि आपण त्यांना फोन करून बोललो का दादा, तुमचा उसाटण्यात माझ्या मैदानात यायलाच पाहिजे.
ओके.
तसं मला अभिमान आहे त्यांचा, तर त्यांचा सपोर्ट आहे मला. प्रत्येक वेळेला प्रवीण दादा आल्यानंतर 5-10 गाड्या सोडते, तर आपण मला प्रवीण दादा 5-10 गाड्या सोडायला लागेल, तर प्रवीण दादा स्वतःहून खाली जाऊन गाड्या सोडतंय आणि मी प्रवीण दादाचा धन्यवाद करतो. आणि माझे समालोचन सुरेश कुलवाल काका, हा, आणि मला पूर्णपणे सपोर्ट आहे त्यांचा.
हा, त्यांचं पण एक मोठं नाव आहे बिंजोर क्षेत्रामध्ये.
विनामूल्य त्याही काम केले. कधी कधी पाऊस पडल्यानंतर नको सुनील, काय नाही झाला तुम्हाला, काय नाही झाला, तर मी काकांना सांगितलं नाही, आपण नाही शेरनाशेर फुलाची आपली पेट्रोल खर्च ते आम्ही देतो.
बरोबर आहे दादा.
आणि ते कधी पण मला नाही ना बोलले. त्यांचा मी धन्यवाद करतो.
दादा आपण बोलले बरोबर आहे. कॉमेंट्री शिवाय मजा नाही, कारण की या क्षेत्राला, कारण की एक आयोजक कॉमेंट्री ठेवल्याबद्दल कसं वाटतंय की एक मैदानाला म्हणजे जीव आलेला वाटते, कारण की गाडा मालकांना आणि ड्रायव्हरांना पण जोश येतोय.
मजा नाही.
तर तो
बरोबर. तुझ्या माहितीसाठी सांगतोय, सुरेश मामा फुलारी आम्ही लहानाचं मोठं झालो आणि त्यांना किती पण येतील त्यांना तोड नाही आणि ते आहेत त्या मैदानाला नक्की शोभा कारण त्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना
तो नक्कीच नक्की दादा.
सत्कार करणे ते
आवडणारे आणि सर्वांची जाणकारी असणारे एकमेव असणार सुरेश मामा फुलारी.
दादा या क्षेत्रामध्ये नवीनच आहे हा, पण जेव्हा जेव्हा आपण मैदानामध्ये गेलो ना, मामांची कॉमेंट्री तर आपल्याला खूपच आवडते. धन्यवाद दादा.